प्रसिद्ध असं अभंग अतिशय गोड. सावळे रुपडे चोरटे चित्ताचे, उभे पंढरीचे विटेवरी. आणि विसरायला नको म्हणून यानंतर बरोबर तीन वाजता प्रल्हाद महाराज दैठणकर, हा आ, त्या लाकडी वखारीजवळ इकडे आहे का, हा उंच विठोबाच्या शेजारी माझे स्नेही प्रल्हाद महाराज दैठणकर यांच्या फळावर ठाकूर बुवांचा मठ असं काहीतरी म्हणतात त्यांना, तर तिथे तीन वाजता बरोबर भजन आहे. ज्यांना कोणाला भजन ऐकायचं आहे तर तिथे सगळं वेगळं असेल, त्यामुळे तुम्हाला वाटायचं हीच कॉपी तिकडे विकतात का काय, तसं काय काय बरं का, परमेश्वराने एवढं समृद्ध केलंय संगीताच्या बाबतीत, याच्या बाबतीत नाही हा, हे काय कोणी कमवतं, पण सांगीतिक जे धन आहे, मला वाटतं मी अतिशयोक्ती नाही करत आहे, पण मी सगळ्या मोठमोठ्या गवयांचं भजन ऐकलंय, त्यांच्या बरोबरीने गायलोय. तर आपल्या संप्रदायात संपूर्ण वीस वर्ष गाण्याचं शिक्षण घेणारा फक्त आणि फक्त मीच असेल. थोडंसं अहंकार वाटेल, पण तीन गुरूंकडे शिक्षण झालेलं आहे. हरिभक्तीपरायण रामचंद्रबुवा यादव, सुरुवातीला त्यांनी मला वारकरी संप्रदायात फिरवलं भयंकर. त्यानंतर पंडित मधुसूदनजी कुलकर्णी एवढी खास व्यक्ती मिळाली बरं का. पहिल्यांदा गुरु चांगलं मिळण्याचं भाग्य असावं लागतं. म्हणजे अलीकडं तर काय गुरु शिष्य परंपरा संगीतात म्हणजे संप्रदायातली खूप कमी झाली आहे, गुरुकुल पद्धतीनं शिकणारे भयंकर कमी आहेत. तर कुलकर्णी गुरुजींकडे मी सलग चौदा ते पंधरा वर्ष सत्तर एक रागांचं मला त्यांच्याकडनं भांडवल मिळालं, म्हणजे क्लासिकल शास्त्रीय संगीत. अगदी तुम्ही कुठलाही राग आता मला विचारला तर त्याची बंदिश आणि मी सगळं लगेच सांगू शकतो. अनेक विद्यार्थी भारतीय विद्यापीठामध्ये आत्तापर्यंत किती रे असतील, पंचवीस एक पंचवीस एक विद्यार्थ्यांनी एम ए म्युझिक केलं आहे, त्यांनाही मी मार्गदर्शन करतो. तर आणि त्यानंतर म्हणजे एवढं भाग्य एवढं भाग्य असावं लागतं.
गुरुवर्य संगीत मार्तंड पंडित जसराजजी यांच्या घरी राहून मला शिकायला मिळालं. तर तुम्ही म्हणजे घरी म्हणजे मी आम्ही गेल्यानंतर पंधरा पंधरा दिवस तिथेच राहायचं, जोरदार खायचं, खाण्याचं कमी नाही, कधीही फी द्यायची त्यांच्याकडं गोष्टच नव्हती. एवढे ते महान, म्हणजे एवढा मोठा मनुष्य की एकदा मला प्रसंग एकटा मी विद्यार्थी दुसरे नव्हते, बोलो बेटा सुनो, इधर गाना है, पहले गाना और बाद में खाना, गाना और खाने में लज्जा नाही, म्हणजे लाजायचं नाही. आणि सगळ्या घरातल्या वस्तू मला दाखवून ठेवल्या, हे इथं आहे ते तिथं आहे, काय म्हणजे. तर त्यांच्याकडे मला आठ दहा राग सुंदर अशा शिकायला मिळालं एवढ्या मोठ्या व्यक्तीकडे. मग आता एवढ्या मोठ्या व्यक्तींकडे शिकत असताना तुम्ही भजन चांगलं नाही गायलं मग तुम्ही मूर्खच आहेत. तर या गुरूंसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. ऐकूयात सावळे रूपळे. वा
आ
वा
आ उभे पंढरीचे विटेवरी,
वा
उभे पंढरीचे विटेवरी रामा, सावळे रूपणे चोरटे चित्ताचे, सावळे रूपणे चोरटे चित्ताचे, उभे पंढरीचे विटेवरी रामा, सावळे रूपणे चोरटे चित्ताचे, सावळे रूपणे चोरटे चित्ताचे. डोळ्याची धनी पाहता न पुरे, डोळ्याची धनी पाहता न पुरे, तया लागी झुरे मन माझे, तया लागी झुरे मन माझे. सावळे रूपणे चोरटे चित्ताचे, सावळे रूपणे चोरटे चित्ताचे. प्राण रिघो पाहे पुढे सांडू, प्राण रिघो पाहे. आ आ आ प्राण रिघो पाहे पुढे सांडू, श्रीमुख नयनी न देखता, श्रीमुख नयनी न देखता रामा. सावळे रूपणे चोरटे चित्ताचे, सावळे रूपणे चोरटे चित्ताचे. चित्त मोहिजले नंदाच्या नंदने, चित्त मोहिजले नंदाच्या नंदने, चित्त मोहियले. आ आ चित्त मोहियले पदसानी पदनी ध प ग स रे ग म प ध प पदनी पदनी सा रे नि नि रे म रे नि पदनी ध म रे रे ग म प ध प म ग म. चित्त मोहियले नंदाच्या नंदने, चित्त मोहियले नंदाच्या नंदने, तुका म्हणे गरुड ध्वजे, तुका म्हणे गरुड ध्वजे, रामा सावळे रूपणे चोरटे चित्ताचे. उभे पंढरीचे विटेवरी, उभे पंढरीचे विटेवरी, रामा सावळे रूपणे चोरटे चित्ताचे, सावळे रूपणे चोरटे चित्ताचे, चोरटे चित्ताचे, चोरटे चित्ताचे.
वा, अतिशय गोड चालेल आणि सोहम गोड वाजवतोय. कारण त्याचं असं आहे की पांडुरंग पवार यांचे अनेक कार्यक्रम त्याने ऐकले, समोर बसून ऐकतोय आणि तो अतिशय मोठ्या गुरुजींकडे शिकतोय. पंडित योगेशजी समसी यांच्याकडे त्याचं शिक्षण झालं आणि आपल्याला सवय झाली पांडुरंग पवार यांची. तर असा सोहम छोटा आहे, पांडुरंग त्याच्यापेक्षाही छोटा असताना म्हणजे उशीवर बसवायला लागायचं. ते पांडुरंग आम्हाला सध्या सापडत नाही, रोज विमानात असतात ते.
आम्ही फोन केला की रिसेबल लागतच नाही, म्हणजे आउट ऑफ कव्हरेज एरिया. तर ही गोष्ट माझ्या दृष्टीने आनंदाची आहे की अनेक मोठमोठ्या कलाकारांबरोबर तो वाजवतोय पांडुरंग पवार यांच्यासाठी, आणि विशेष करून त्यांचे चिरंजीव चैतन्य पवार आता आपल्याला तबल्याची साथ करताना बघायचं आहे. चैतन्य पवार.